नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. आत्ता ही जी बाग आहे ती आहे फक्त 3.5 महिन्यांची आणि 2 महिन्यापर्यंत लागवडीपासून तर कपाशीच होती, 2.5 महिन्यापर्यंत होती बहुतेक.
हा, 2.5 महिने.
आणि हे आहेत शेतकरी हिरालाल आनंदा सोनार, गाव आहे चिंचखेडा, तालुका जामनेर आणि जिल्हा आहे जळगाव.
सोना.
तर तुमच्याकडे सगळं एकूण क्षेत्र किती, काय काय त्याच्यामध्ये आत्ता?
6 एकर आहे. का आता मका वगैरे आहे, काही केळी आहे, 1.5 एकर गहू पेरलेलं आहे.
हां हां बर. आणि ह्याला पाण्याचा काय सोर्स आहे तुमच्याकडे?
काही पाण्याचं टेन्शन नाही आहे.
हां, म्हणजे कशाचं पाणी येतंय?
विहिरीचं आहे पाणी.
विहिरीचं. ते उन्हाळ्यामध्ये पुरू शकतंय
सर्व पूर्ण होऊ शकतं.
कसं, बाकी काय कॅनॉल बिनॉल असं काय धरण बिरणाचा विषय नाही, पाण्याला काय अडचण नाही.
नाही, काहीच नाही, भरपूर आहे पाणी वगैरे.
तर हे जे क्षेत्र आहे ते आता टोटल आपल्याकडे एकूण रोपं किती आहेत सगळे? 4500.
4500.
आणि 4.5 पैकी हा जो प्लॉट आहे तो हा प्लॉट किती रोपांचा आहे? एक सेपरेट 2500.
ते 2500 आहे.
हे एवढं फक्त क्षेत्र किती आहे? ह्या 2500 रोपांचं क्षेत्र किती?
आपण जेवढे उभे आहे ते पण 1.5 एकर आहे समजा.
1.5 एकर आहे.
हा,
आणि ह्या 1.5 एकरामध्ये आपण साधारणपणे कशी कशी लागवड केली ते सांगा ना, म्हणजे एकदम सुरुवातीला.
2500 लागवड केली आहे. 5 बाय 5 वर केलेली आहे.
नाही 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 नाही, कपाशीपासूनच सुरुवात सांगा ना, कशी काय केली. म्हणजे ज्यावेळेस मका ह्यातला काढला, मका काढल्यानंतर काय काय केलं ते सांगा.
काय नाही बा. मका काढल्यानंतर मग नागरती केली होती.
हम्म
नागरती करून मग रोटर मारलं. नागरती म्हणजे शेणखत टाकून त्याला मग रोटर मारलं होतं.
हम्म हम्म हम्म
मग नंतर मग कपाशी लागवड झाली.
बर, कपाशीतलं अंतर.
कपाशी 2-2.5 महिन्याची असताना केळी लावली.
बर,
केळीचं आता म्हणजे 3-3.5 महिन्याचं रोप झालं आहे.
बरोबर. मग ती कपाशीचं अंतर किती ठेवला होता त्यावेळेस, काय होतं तो?
5 बाय 2.5चं होतं समजा. हा,
आणि मग परत केळीची रोपं 2 महिने 2.5 महिन्यानंतर कशी कशी बसवली लावली ते, आणि त्याला ड्रिपची व्यवस्था पाण्याची काय केली होती?
मध्ये पट्ट्यामध्ये लावलेलं होतं. हा, ड्रीप व्यवस्था हे नळ्या पलटवून घेतल्या होत्या, कपाशीवरच्या नळ्या
हो, म्हणजे इकडं दिली त्या फक्त.
पट्टीत लावून घेतल्या होत्या.
हां, आणि मग त्यामध्ये रोपं लागवड झाली.
त्याच्यामध्ये रोप लावलं होतं.
तर ही सगळ्या आता एक टोटल 4500 रोपांचा हा प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये शेणखताचा वापर हा आपण एकूण किती केलेला आहे?
हे 1.5 एकरामध्ये 4 ट्राल्या टाकल्या होत्या.
4 ट्रॉयल्या म्हणजे ते मोठा का ते फक्त डम्पिंगचा?
हा, मोठे मोठे 1.5 ब्रासचे.
मोठे 4 ट्रॉय 1.5 ब्रासचे.
आणि त्यानंतर आत्तापर्यंत ह्या एक 3.5 महिन्यामध्ये किती वेळा ह्याला रासायनिक खताचे डोस दिले?
हे 3 वेळा टाकलं समजा, 3.
3 वेळा.
हा.
म्हणजे कपाशी निघाल्यावर का कपाशीच्या सोबत?
कपाशीमध्ये बी टाकलं होतं 3-19 वगैरे, म्हणजे ते लिक्विड टाकलं होतं, लिक्विड सोडलं होतं.
हम्म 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 हां, आणि परत त्यानंतर
आणि नंतर मग पहिल्यांदा सुपर फॉस्फेट टाकलं होतं,
आणि वरून फक्त वरून परत डोस दिलेला.
वरून सुपर फॉस्फेट वगैरे टाकलं. आणि नंतर आता मग DAP टाकली शेवटी.
हां, बर.
हा.
ज्यावेळेस तुम्ही कपाशी काढायचा निर्णय घेतला किंवा काढायला आली त्यावेळेस झाडांची वाढ किती होती?
हा. झाडाची वाढ म्हटलं म्हणजे तरी बी 2.5 फुटापर्यंत होती, 2.5-3 फुटापर्यंत.
गुडघ्याच्या हिशोबाने आपल्या गुडघ्याच्या लेवलने का कमरेच्या लेवलने?
हा, कमरेच्या लेवलपर्यंत होती.
हो. आणि आज जर बघितलं आता कपाशी काढून किती महिने झाले समजा?
1.5-2 महिने वयात आले समजा.
हो. तर आता जर हा पानाचा कॅनोपी, झाडाचा बुंदा जर बघितला तर एवढा आंतरपिकामध्ये थोडासा ही होऊन सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं <laughs> डेव्हलपमेंट एकदम जोरात वाढ पण दिसते.
हा, चांगलं आलेलं आहे, चांगलं आलेलं आहे. आंतरपीक असल्यामुळे तरी बी चांगलं आलं ते.
तरी पण एकदम चांगल्या पद्धतीनं इथं सेट झाली दिसते बाग. आणि निश्चितच इथं 30 एक किलोची रास बसायला काय अडचण नाही अशी बाग ह्या पद्धतीने आहे. म्हणजे आज जर 3-3.5 महिने फक्त पूर्ण होतात, आणखीन एक चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन जर राहिलं तर एक अतिशय चांगल्या पद्धतीची बाग इथं हे होती. तर ह्या 450 रोपामध्ये तुम्हाला व्हायरस काय आढळला नाही?
व्हायरस वगैरे काही आढळला नाही.
तर व्हायरसचा पण हा विषय इथं नाही. सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी कष्ट केलेले, त्यांचं व्यवस्थापन आहे म्हणून येतं. कुठल्याच पद्धतीची अडचण येत नाही, व्हायरस येत नाही किंवा किडी रोग, एकदम फ्रेश आणि जे जपणूक म्हणू त्याला, ज्याला जपणूक ज्याला म्हणतो आपण, तर एकदम चांगलं व्यवस्थापन.
हा, सुरुवातीला पाणी बी कमीच लावलं होतं, 8 दिवसानंतर लावलं थोडं थोडं सुरुवातीले, म्हणजे जडलं सेट होत नाही तोपर्यंत पाणी कमी होतं, नंतर मग पाणी वाढवलं.
बर. हां हां, सुरुवातीला. हो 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 हो. तर ह्या पद्धतीचं हा केळीचा बाग आहे. तालुका आहे जामनेर, गाव आहे चिंचखेडा आणि जिल्हा आहे जळगाव. धन्यवाद.